नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव वाशी मार्केटचा. तर मित्रांनो, वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 9757 क्विंटलची. तर आवक कमी झालेली बघायला मिळत आहे मुंबई बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मुंबई बाजार समितीमध्ये 1400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये 2000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.